तरुणी टेलरकडे कपडे शिवण्यासाठी गेली होती, परंतु त्या तरुणीसोबत असा काही धक्कादायक प्रकार घडला की सर्वत्र पुण्यात खळबळ उडालेली आहे. असं या घटनेत काय घडलं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. भारतातील अनेक लोक भारत सोडून जात आहेत, कारण की बाहेरच्या देशामध्ये जाऊन स्थायिक होत आहेत, कारण की आपल्या भारतामध्ये आता सिविक सेन्स राहिलेला नाही. त्याचबरोबर क्राईम वाढत चाललेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कायदे कानून आपले कडक नाहीत, त्यामुळे अनेक लोक भारत सोडून जात आहेत. त्यात विशेष म्हणजे महिला सुरक्षित नाहीत. मग असं पुण्यामध्ये काय घडलेलं आहे ते पहा. रत्नप्रभा टेक्स्टाईल्स नावाचे एक कापड दुकान होते आणि त्याचसोबत आदर्श टेलरिंग हाऊस नावाचा एक टेलरिंग विभाग होता. आदर्श टेलरिंग हाऊस हे फक्त त्याच्या उत्तम फिटिंगसाठीच नाही तर त्याच्या स्वच्छ आणि महिलांसाठी सुरक्षित वातावरणासाठीही प्रसिद्ध होते. या टेलरिंग हाऊसचे मालक होते रमेश शिंदे. त्यांच्या साठोत्तरी काळातही त्यांची कामाप्रतीची निष्ठा आणि ग्राहकांशी आदराने वागण्याची पद्धत ही वेगळीच होती. रमेश रावांना मदतनीस म्हणून दोन तरुण होते. एक अनुभवी, शांत विनय असं त्याचं नाव होतं आणि दुसरा तरुण उत्साही पण थोडासा अति आत्मविश्वास असलेला अमोल. गेल्या काही वर्षांपासून रमेशराव प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे जास्त काम करत नव्हते. त्यामुळे दुकानाची बहुतांश जबाबदारी विनय आणि अमोलवर होती. विनय हा जुना आणि विश्वासू माणूस असल्यामुळे महिला ग्राहक त्याच्यावर विश्वास ठेवायच्या, परंतु अमोलच्या वागण्यात अलीकडे एक प्रकारचा वेगळाच बदल जाणवत होता. आता श्रुती वयवर्ष बावीस ही नुकतीच शहरात नोकरीसाठी आलेली एक तरुण आणि महत्त्वाकांक्षी मुलगी होती. तिला ऑफिसच्या सम समारंभासाठी एक खास डिझायनर ड्रेस शिवायचा होता. तिच्या एका मैत्रिणीने तिला आदर्श टेलरिंग हाऊसची शिफारस केली. दुकानात शिरल्यावर तिने पाहिलं तिथे महिला ग्राहकांची बरीच गर्दी होती, जे त्या दुकानाच्या चांगल्या प्रतिमेचे प्रतीक होते. तिला अमोल भेटला आणि पुढे जे धक्कादायक घडलेलं आहे ते अक्षरशः पाहून सर्वांना धक्काच बसला. मग असं या काय घटनेमध्ये घडलेलं आहे ते पहा. अमोल बोलण्यात अत्यंत गोड, हसतमुख आणि प्रोफेशनल वाटत होता. त्याने तिचे डिझाईन लक्षपूर्वक ऐकून घेतले. मॅडम, हा ड्रेस एकदम परफेक्ट होईल, तुम्हाला बसवून घ्या, मी आत्ताच माप घेतो, अमोल म्हणाला. श्रुतीला थोडे अवघडल्यासारखे वाटले, कारण तिला वाटले होते की एखादी महिला इथे माप घेण्यासाठी असेल, पण अमोलच्या आत्मविश्वासाने तिचे मन वळले. माप घेण्याची प्रक्रिया सुरू झाली. सुरुवातीला सगळे काही सामान्य होते. अमोलने टेप घेतला आणि खांद्याचे, छातीचे माप घेतले, पण कमरेचे आणि इतर काही भागांचे माप घेताना त्याला जी प्रोफेशनल मर्यादा पाळायची होती ती त्याने नकळत ओलांडायला सुरुवात केली आणि मग तो धक्कादायक प्रकार जो होता तो इथेच घडलेला आहे.
माप घेण्यासाठी त्याने थेट श्रुतीच्या त्वचेला स्पर्श करायला सुरुवात केली, जे पूर्णपणे अनावश्यक होते. मॅडम, परफेक्ट फिटिंगसाठी थोडासा स्पर्श करावा लागेल, असे म्हणून तो तिची मानवी मर्यादा ओलांडू लागला. सुरुवातीला श्रुतीला वाटले की हा कामाचा एक भाग असेल, पण जेव्हा त्याने अनावश्यक आणि विचित्र पद्धतीने स्पर्श करणे वाढवले तेव्हा तिच्या मनात धोक्याची घंटा वाजली. ती पटकन बाजूला झाली. बस, हे माप पुरेसे आहे, बाकीचे माप तुम्ही अंदाजे घेऊ शकता, ती कठोरपणे म्हणाली. अमोलच्या चेहऱ्यावर क्षणभर राग आला आणि निराशा दिसली, पण त्याने लगेच हसून विषय बदलला. मग ओके मॅडम, टेन्शन घेऊ नका, ड्रेस शानदार होईल. श्रुतीने पैसे दिले आणि ती बाहेर पडली. घरी परतल्यावर श्रुतीच्या मनात सारखे अमोलचे कृत्य घोळत होते. हा कामाचा भाग होता की त्याने जाणून बुजून केले, हा प्रश्न तिला सतावत होता. आदर्श टेलरिंग हाऊस इतके प्रतिष्ठित असूनही असे घडू शकते असा तिच्या मनात प्रश्न आला. ती शांत बसली. मग शांत बसली आणि तिने तिच्या मैत्रिणींना चौकशी केली आणि तेव्हा एका मैत्रिणीने सांगितलं की तिलाही एकदा अमोलने माप घेताना असेच विचित्र अनुभव दिले होते, पण गरजेचे असेल म्हणून तिने दुर्लक्ष केले. श्रुतीने ठरवली, ही गोष्ट इथेच थांबवता येणार नाही. आज माझ्यासोबत झाले, उद्या दुसऱ्या कोणासोबत होईल. हे केवळ अयोग्य स्पर्श नव्हते, या महिलांच्या सुरक्षिततेवरील हल्ला होता. मग पुढे या घटनेमध्ये काय घडलेलं आहे ते तुम्ही पहा. श्रुतीने त्वरित स्थानिक पोलीस ठाण्यात जाऊन या प्रकरणाची तक्रार नोंदवली. महिला पोलीस अधिकारी श्रीमती मीना पाटील यांनी तिचे म्हणणे शांत ऐकून घेतले. श्रुती, तू जे धाडस दाखवले आहेस ते महत्त्वाचे आहे. आता आपण त्याला रंगेहात पकडण्याची योजना आखूया, मीना पाटील म्हणाल्या. दुसऱ्याच दिवशी मीना पाटील यांनी आपला पोलीस गणवेश बाजूला ठेवून एक साधी बुरका घातलेली ग्राहक म्हणून आदर्श टेलरिंग हाऊस जे होते ते गाठले होते. त्यांच्यासोबत कॅमेऱ्याने सुसज्ज असलेली त्यांची एक सहकारी बाहेर दबा धरून बसली होती. मीना पाटील आत गेल्या आणि त्यांनी अमोलला एक ब्लाऊज शिवायला देण्याची मागणी केली. अमोल नेहमीप्रमाणे उत्साहाने तयार झाला. माप घेण्यासाठी ती मदत करतो मॅडम, अमोल असत म्हणाला. मीना पाटील शांतपणे तयार झाल्या. माप घेताना अमोलने हळूहळू त्यांचे त्याच्या मर्यादा ओलांडायला सुरुवात केली. तो गरज नसताना स्पर्श करत होता आणि बोलण्यातून प्रोफेशनल नसलेल्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न करत होता. तो जसा श्रुतीसोबत वागला होता त्याच पद्धतीने तो मीना पाटील यांच्याशी वागू लागला. मीना पाटील यांनी योग्य संधी साधून अमोलला थांबवले. त्याच क्षणी बाहेर बसलेल्या त्याच्या सहकाऱ्याने आत येऊन अमोलच्या हालचाली आणि त्याने केलेल्या अनावश्यक स्पर्श सर्व गुप्त कॅमेऱ्यात रेकॉर्ड केला. थांब, मी ग्राहक नाही, मी पोलीस आहे, मीना पाटील यांनी आपला बुरखा बाजूला सारत कठोर आवाजात सांगितले. अमोलला मोठा धक्का बसला. त्याचा चेहरा फिका पडला. त्याने त्वरित बचावाचा प्रयत्न केला. मॅडम, मी फक्त माप घेत होतो. माप घेण्यासाठी जेवढा आवश्यक आहे त्यापेक्षा जास्त स्पर्श तू का करत होतास?
त्यापेक्षा जास्त तू स्पर्श केलेला आहे. तुझ्या या घृणास्पद कृत्यामुळे किती महिलांना त्रास झाला असेल. मीना पाटील यांनी त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणले. रमेश शिंदे, टेलरिंग हाऊसचे मालक, यांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. त्यांनी तात्काळ अमोलला कामावरून काढून टाकले आणि श्रुतीसह सर्व पीडित महिलांची माफी मागितली. त्यांनी आपल्या दुकानात महिलांच्या सुरक्षतेसाठी कठोर नियम लागू केले, जसे की माप घेण्यासाठी फक्त महिला मदतनीस असतील किंवा प्रत्येक माप कॅमेऱ्याच्या निगराणीत घेतले जाईल. श्रुतीच्या एका तक्रारीमुळे अनेक महिलांना सुरक्षितता मिळाली आणि अमोलसारख्या व्यक्तीला त्याच्या कृतीची शिक्षा मिळाली. श्रुतीने धाडस दाखवले नसते तर? जेव्हा श्रुती त्या दुकानामध्ये गेली होती, अक्षरशः त्या टेलरने कशा प्रकारे तिच्यासोबत कृत्य केलं होतं हे श्रुतीच्या मनात घोळत होतं आणि मग तिनेच ठरवलं होतं की या टेलरला धडा शिकवायचा. मग अशा प्रकारे तिने धडा शिकवला. श्रुतीच्या एका तक्रारीमुळे अनेक महिलांना सुरक्षितता मिळाली आणि अमोलसारख्या व्यक्तीला त्याच्या कृतीची शिक्षा मिळाली. हा केवळ एका टेलरच्या गैरवर्तनाचा विषय नव्हता, तर समाजात आजही महिलांना कामाच्या ठिकाणी, प्रवासात किंवा अगदी त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करतानाही किती सावध राहावे लागते याचा एक गंभीर विषय आणि हा धडा होता. विश्वास ही एक नाजूक गोष्ट आहे जी एका क्षणात तुटते. श्रुतीने दाखवलेल्या धाडसामुळे आदर्श टेलरिंग हाऊसची प्रतिष्ठा वाचली आणि महिलांच्या एका महत्त्वाचा विश्वास निर्माण झाला. शांत बसून अन्याय सहन करणे हा न्याय नाही. भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अशा अनेक असंख्य घटना दररोज घडत आहेत. त्यामुळे असंख्य लोक जी आहेत ती भारत सोडून जात आहेत. लोकांना कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा लोक ऐकत नाहीत. खरं तर पालकांची चूक आहे. लहान मुलांना लहानपणापासूनच तसे संस्कार दिले गेले पाहिजेत. लहान मुलांमध्ये असे संस्कार दिसून येत नाहीत. भारतीय पॅरेंटिंग आहे ती खूप विचित्र आहे. त्यामुळे आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत, जेणेकरून ते मूल मोठे झाल्यावर अशा प्रकारचं कृत्य करणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.